नमस्कार फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मी सुद्धा एकदम मजेत आहे. तर नुकतंच ख्रिसमसचं व्हॅकेशन सुरू झालं आहे आणि आम्ही फिरायला आलो आहे लंडनला. तर इथे आम्ही तुम्हाला एका विशेष ठिकाणी घेऊन जाणार आहे, तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे.
तर मित्रांनो, निश्चितच एक आपल्या संपूर्ण भारतीयांसाठी सरप्राईज असणार आहे आणि एका विशेष व्यक्तीच्या निवासस्थानाला आपण इथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि तुम्हालाही खरोखर ही अभिमानाची गोष्ट वाटेल आणि तुम्हालाही एक सर्व गोष्टी आम्ही तिथे गेल्यावर दाखवणार आहोत.
हो की नाही?
चला तर मित्रांनो, कोणतं ते स्थान आहे आणि तुम्हालाही बघण्यासाठी ते खरोखर आनंदाची गोष्ट आहे. तर मला तर फार उत्सुकता झाली की केव्हा आम्ही ते जाऊ आणि केव्हा पाहू.
मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
तर चला मित्रांनो,
खास आम्ही त्याच्यासाठी आलोय. तर चला लवकर आपण वेळ न घालवता निघूया.
म्हणजे
तर मी आलेली आहे लंडनमध्ये एका अभिमानास्पद ठिकाणी. ते ठिकाण कोणतं ठिकाण?
तर मित्रांनो, भारतरत्न महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर 1921 ते 22 साली ते शिक्षणासाठी लंडनमध्ये आले होते. तर या ठिकाणी आल्यानंतर ते वास्तव्यास या ठिकाणी होते. तर आतमध्ये हे ठिकाण कशा प्रकारचं आहे, हे एक आंबेडकर म्युझियम म्हणून या ठिकाणाचं नाव आहे. तर त्याला कशा प्रकारे आतमध्ये आहे, त्यांच्या वस्तू कशा प्रकारे ते सर्व काही माहिती तुम्हाला येथे पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, तुमची सर्वांची खूप मागणी होती की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर दाखवा. तर नक्कीच आज आपण तिथे आलेलो आहोत. तुमच्या इच्छेला मान देऊन आपण इथे आलेलो आहोत. हे बघा, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर 1891 ते 1956.
रामजी आंबेडकर.
बघू शकता, घर इथे ओपन लिहिलेलं आहे, अजून कोणी डोर ओपन केलेलं नाही आहे. बघूया आपण टायमिंग काय आहे.
टायमिंग आहे, ओपन पाहिजे.
आणि लोकेशन बघा, King Henry's Road, NW3.
तर मित्रांनो, आपण
थांबा एक मिनटं, बोला आता.
आपण भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी 1921 ते 1922 या कार्यकालात ते येथे वास्तवास होते. म्हणजे येथे त्यांनी शिक्षण म्हणा किंवा त्यांचं इथे काही गोष्टी शिकण्यासाठी ते भारतातून 1921 साली ते इथं आले होते.
आपल्या देशातील जो कायदा आहे
ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आणि बघू शकतो, मला तर फार अभिमान वाटतो. दरवाजा अजून उघडलेला नाहीये, तिथे लिहिलंय ओपन. मी आता कॉल करतो आणि आतमध्ये जाऊया. तर चला, आतमध्ये कशा प्रकारे त्याची सगळं माहिती तुम्हाला मिळेल.
तर मित्रांनो, हे बघा, आता भरपूर सामान आहे आमच्याकडे. आपला अथांग बेबी इथे मस्त झोपलाय बघा, कसा झोपलाय बघा. हां, मस्त मी त्याला पॅक केले, त्याचे डोळे पण मी एक बंद केलेत, म्हणजे कसं अंधार असला की तो झोपतो. छान पॅक केलंय. हे स्वराचं कोट आहे, पण याला ब्लँकेट म्हणून वापरतो, कारण कॅपमध्ये पाय गुंडाळले जातात आरामशीर.
बघा आजूबाजूचा एरिया बघा घराच्या.
तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहायचे त्या एरियाचं नाव आहे कॅमडन. तर मी तुम्हाला स्ट्रीटचं नाव तर आत्ता सांगितलंच आहे. तर आजूबाजूचा एरिया बघा, खूप सुंदर आहे आणि हे त्यांचं घर आहे, बघू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 2015मध्ये ही वास्तू विकत घेतली आणि त्यावेळी इथे हा बोर्ड लावण्यात आला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. 1891 ते 1956 हा त्यांचा जीवन कालावधी होता आणि Indian crusader for social justice, तर त्यांनी सामाजिक न्यायासाठी जे काम केलं ती व्यक्ती इथे राहत असल्याचं असं इथे लिहिलेलं आहे. 1921 ते 1922 या कालावधीत ते इथे वास्तव्यास होते. तर अशा पद्धतीचा इथे हा बोर्ड आहे आणि आपण आता आत एंटर करूया. तर सर्वप्रथम इथे गौतम बुद्धांची मूर्ती बघायला मिळते. त्यानंतर इथे अनेक प्रकारचे आपल्याला फोटो बघायला मिळतील. तर त्यांचा जो काही जीवन प्रवास घडला, मग त्यांचं कुटुंब असो किंवा मग त्यांचे जीवनातील काही क्षण असो, ते इथे अशा फोटोच्या माध्यमातून भिंतींवर लावण्यात आलेले आहेत. तर अतिशय सुंदर वाटतं आपल्याला. तर घराचा दरवाजा तर तुम्ही बघितलाच आहे. तर इथे वरती अशा पद्धतीचं झुंबर आहे आणि इथे बघा. तर मित्रांनो, जसं की मी सांगितल्याप्रमाणे ही वास्तू महाराष्ट्र शासनाने विकत घेतली, त्यानंतर ती भारत सरकारला हस्तांतरित केली. त्यानंतर नोव्हेंबर 2015मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ही वास्तू, ही म्युझियम लोकार्पण केले. सदर परिसर हा रहिवासी परिसर असल्यामुळे तेथील नागरिकांनी म्युझियमसाठी विरोध केला, कारण येथे नागरिकांची वर्दळ वाढणार होती. त्यामुळे त्यांनी कोर्टामध्ये अपील केले. पण भारतीयांची अस्मिता आणि महामानवाचे महत्त्व जाणून घेतल्यानंतर येथील सरकारने ही वास्तू शनिवार रविवार वगळता आठवड्यातील 5 दिवस ओपन ठेवण्याचे जाहीर केले. म्हणजेच की हा जो निकाल आहे तो आपल्या बाजूने लागला मित्रांनो. तर मित्रांनो, घरात जास्त वास्तू नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या घटना तसेच त्यांच्या कुटुंबियांचे फोटो, त्यांचे हस्तलिखित भिंतींवर आपल्याला येथे पाहायला मिळते. तर मित्रांनो, राजगृहासमोरील त्यांच्या कुटुंबियांचा हा फोटो आहे. यामध्ये डावीकडून त्यांचे चिरंजीव यशवंतराव, स्वतः बाबासाहेब आणि त्यांच्या पत्नी रमाबाई, त्यानंतर त्यांचे बंधू आनंदराव यांच्या विधवा पत्नी लक्ष्मीबाई आणि बाबासाहेबांचे पुतणे मुकुंदराव तसेच त्यांचा पाळीव श्वान टॉबी हे या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहे. हे जे पत्र आपण पाहत आहोत हे सयाजीराव गायकवाड, बडोदा स्टेट यांनी 1913 साली बाबासाहेब आंबेडकर यांना कोलंबिया युनिव्हर्सिटी, न्यूयॉर्क, अमेरिकामध्ये पोस्ट ग्रॅज्युएटसाठी स्पॉन्सरशिप दिली. त्याचे हे लेटर आहे. त्यावेळेस त्यांना 11.5 पाऊंड प्रतिमहा एवढी स्पॉन्सरशिप देण्यात आली होती. 5 जून 1952 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टरेट पदवी दिली गेली होती तेव्हाचा हा फोटो आहे मित्रांनो. त्यानंतर त्यांचं जे कॉलेज होतं त्यातील काही प्रोफेसर, त्यांचे स्टुडंट, त्यांच्याबरोबर काढलेला हा फोटो आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान हस्ती इथे आपल्याला बघायला मिळतात, बघू शकता. त्यानंतर इथे अनेक असे फोटोज आहेत. त्यानंतर इथे बघा, 1921 साली बाबासाहेबांनी बॉन युनिव्हर्सिटी जर्मनी येथे डॉक्टरेल प्रोग्रामसाठी बायोडाटा पाठवला होता आणि त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरात हा बायोडाटा आहे, बघू शकता. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता त्यांचे लॉ कॉलेजमधील हे कलिग्स आहेत, तुम्ही बघू शकता त्यांच्यासोबत इथे फोटो आहेत. तर अशा अनेक विस्मरणीय त्यांच्या अविस्मरणीय क्षणांना इथे फोटोसहित लावण्यात आलेले आहेत. त्यानंतर येथील आपल्या महान हस्ती शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील आणि स्वच्छतेचा संदेश देणारे संत गाडगे महाराज, तसेच डाव्या साईडला दादासाहेब गायकवाड हे त्यांचे परममित्र आणि उजव्या बाजूला भाऊसाहेब जगताप हे सामाजिक कार्यकर्ते असा यांच्यासोबत काढलेला 1920 सालचा फोटो आहे. त्यानंतर एक वुमन कॉन्फरन्स झाली होती 1920 साली जुलै महिन्यात, तर त्याचा हा इथे फोटो आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्यांनी इथे फोटोमध्ये नमूद केलेल्या आहेत. बरेचसे संदेश आपल्याला इथे वाचायला मिळतात. महाडच्या चवदार तळ्यासंबंधाचा जी काही बातमी होती पेपरामध्ये आलेली त्याचासुद्धा इथे फोटो लावण्यात आलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आहेत. आणि त्यांच्या घराची चिमणी बघा, त्या काळातली चिमणी आहे मित्रांनो, पौराणिक आहे अतिशय. आणि इथे बघा सेंट्रल जेलचा हा फोटो आहे. तर अशा बऱ्याचशा फोटोंचे दर्शन आम्हाला इथे झाले. तर मी तुम्हाला परत एकदा हा हॉल कशा पद्धतीचा आहे हे दाखवून देते. हे बघा, फक्त एक सोफा ठेवलेला आहे आणि बरेचसे फोटो आपल्याला असे भिंतींवर बघायला मिळतात अगदी माहितीसह. आणि तर इथे बरेचसे विद्यार्थी, भारतातून आलेले जे विद्यार्थी आहेत ते एक प्रेरणा म्हणून इथे नक्कीच येत असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो आहे, वेगवेगळी माहिती आहे, पण एका व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या माहिती देणं शक्य होत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर इथे मी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्षात आदरांजली वाहते. खरंच माझ्यासाठी खूप मोठा अभिमानाचा क्षण आहे मित्रांनो, आणि तुमच्यासाठी सुद्धा, तुम्ही सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आदरांजली देऊ शकता. तर मला खूप मी भाग्यवान असल्याचं जाणवतं आहे, कारण मी प्रत्यक्षात ते वास्तव्यास असलेल्या वास्तूमध्ये आहे. मला असं भासतंय की मी जणू त्या काळामध्ये गेलेली आहे आणि माझ्यासमोर प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत असं मला इथे भासतं आहे. तर इथे बघू शकता त्यांच्या प्रत्येक क्षणांचे चित्र, त्यांचे फोटो इथे अशा पद्धतीने भिंतींवर लावण्यात आलेले आहेत. तर हा आपण आता बघितलेला खालचा मजला आहे मित्रांनो. तर बघू शकता, मला इथून जाऊच वाटेना, कोणती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करू आणि कोणती नाही असं झालेलं आहे मित्रांनो. कारण व्हिडिओही खूप मोठा होतो, मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवू शकले असते, पण काही हरकत नाही, आपण फोटोंचा व्हिडिओ वेगळा बनवूया. आपल्या भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः नमन. तर मित्रांनो, आता आपण वरच्या मजल्यावर जाऊया, तिथे सुद्धा बरंचसं काही बघण्यासारखं आहे. तर चला. तर हे बघा, अशा पद्धतीचा इथे हा जिना आहे मित्रांनो. हे बघा, तर 3 मजली हे घर आहे. तर इथे बरेचसे विद्यार्थी, अनेक जण इथे आदरांजली वाहण्यासाठी येत असतात. खरंच हे एक प्रेरणास्थान आहे. तर दुसऱ्या मजल्यावर सुद्धा मला अशा पद्धतीचे 2 सोफे दिसले आणि बाहेरचं वातावरण बघा. त्यानंतर इथे पुस्तके ठेवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आहेत. त्यानंतर इथे टेबलावर तुम्ही बघू शकता, बऱ्याचशा तुम्हाला कॉपीज दिसत आहेत. तर आधी मी तुम्हाला ह्या चिमणीवर ठेवलेला हा फोटो दाखवते. तर बघू शकता, हा त्यांच्या बर्थ ॲनिव्हर्सरीचा खूप मोठा फोटो आहे मित्रांनो आणि टेक्स्ट पण खूप मोठा आहे, आता वाचणं शक्य नाही. त्यानंतर खिडकीतून दिसणारा हा व्ह्यू बघा, मागच्या साईडला रेल्वे स्टेशन आहे. त्यानंतर त्यांच्या हस्ताक्षरातील काही इथे पत्र आहेत. तर बघू शकता, त्यांचे स्वतःच्या हाताने लिहिल्या गेलेले हे पत्र, त्यांच्या हातात लेखणी होती, प्रत्येकाला माहिती आहे. तर त्या लेखणीद्वारे लिहिल्या गेलेले हे पत्र बघायला खरंच खूप मोठं भाग्य लागतं. त्यानंतर इथे संविधान लिहिलेलं, जे त्यांनी संविधान लिहिलेलं होतं त्याची मोठी कॉपी आहे, बघू शकता. त्यानंतर इथे ही जी रूम आहे ती अशा पद्धतीची आहे. तर 3 मजले वर चढून आल्यावर बघू शकता, इथे त्यांचं शयनकक्ष आहे, म्हणजेच त्यांची बेडरूम आहे. तर इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहे. हीच ती वास्तू आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः राहिले होते. तर खाली त्यांचे मित्रपरिवार वगैरे कोणी राहिलेलं असू शकतं, पण ही त्यांची स्वतःची रूम होती मित्रांनो. तर इथे बघा, ते जगभर प्रवास करायचे. तर त्यांच्याकडे जी ट्रॅव्हल किट होती त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीच्या वस्तू होत्या याचा इथे बोर्ड लावलेला आहे. त्यावर भरपूर अशी माहिती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू शकता. तर बऱ्याचशा दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू त्यांनी इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्यांचा चष्मा बघू शकता. त्यानंतर काही बुक्स आहेत. गौतम बुद्धांची मूर्ती आहे, त्यांचं कपाट आहे, बघू शकता. तसेच बाबासाहेबांचे कपडे कशा पद्धतीचे असत त्या काळात याबद्दलची इथे माहिती देण्यात आलेली आहे. बुद्धा अँड कार्ल मार्क्स यांच्या चौथ्या बुद्धिस्ट कॉन्फरन्समध्ये घातल्या गेलेले कपडे, त्याचा फोटो इथे लावण्यात आलेला आहे. तर हा फोटो 1956 सालचा आहे मित्रांनो. त्या काळी त्यांनी कोणता ड्रेस घातला होता त्याबद्दलचा हा फोटो आहे. बघा किती छान वाटतंय. त्यानंतर हा सिल्व्हर इंक पॉट, जो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लॉर्ड माउंट बॅटन आणि इद्विना माउंट बॅटन यांनी दुपारच्या जेवणासाठी बोलवले असता भेटवस्तू म्हणून दिला होता, त्याचासुद्धा इथे फोटो लावण्यात आलेला आहे. आणि अतिशय इंटरेस्टिंग वास्तू आहे मित्रांनो. त्या काळातील त्यांचा बेड कसा असेल याची इथे प्रतिकृती लावलेली आहे. आता ह्या गोष्टी खऱ्या आहे की नाही मला सांगता येणार नाही, पण मला वाटतं त्यांच्या खऱ्या वापरल्या गेलेल्या वास्तू ह्या भारतात नेल्या गेल्या असाव्यात. तसेच त्यांचा इथे आपल्याला जोडीने लावलेला फोटो दिसतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई, आणि वरील फोटो जो आहे तो त्यांच्या वडिलांचा आहे. त्यानंतर इथे काही वास्तू ठेवण्यात आलेल्या आहे, जसं की त्यांचा चष्मा, त्यांना लेखणी अतिशय प्रिय असायची तर लेखणी ठेवलेली आहे. त्यानंतर अतिशय पुरातनकालीन बुक्स आहे, हे सुद्धा त्यांचे कदाचित असावे असण्याची शक्यता आहे. आता सत्य परिस्थिती काय आहे ही माहिती नाही, पण आम्हाला तरी वाटतंय की हा त्यांचा चष्मा असावा. त्यानंतर इथे समोर तुम्हाला टी पॉट दिसतोय, त्यावर बरीचशी माहिती दिलेली आहे मित्रांनो. म्हणजेच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लिश चहा खूप आवडायचा आणि सकाळच्या न्यूजपेपर वाचत असताना त्यांना चहा लागायचा, तर ते बॉइल्ड वॉटर, गरम दूध, साखर, चहा पावडर असं वेगवेगळं टाकून चहा बनवायचे, म्हणजेच की इंग्लिश चहा बनवून ते प्यायचे आणि त्यांना न्यूजपेपर वाचत असताना चहा हा लागायचाच. तर त्यांच्या सवयींबद्दल इथे माहिती दिलेली आहे आणि खूप छान वाटतं हे वाचताना. त्यानंतर बेडरूमच्या शेजारी अजून एक हॉल आहे, तिथे एक लायब्ररी बनवण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि खरंच हा तिसरा मजला आहे ना, तुम्हाला खूप इंटरेस्टिंग वाटला मित्रांनो.
नमस्कार कर. इकडे
इथे त्यांचा जोडीने पुतळा लावण्यात आलेला आहे.
त्यांचा स्टॅच्यू आहे स्वरा. कर नमस्कार.
स्वरा बघा, स्वरा मला अतिशय कुतूहलाने विचारते आहे हे कोण आहे, हे कोण आहे, तिला माहिती नाही मित्रांनो.
त्यांचे वाईफ आहे, पत्नी
तर तिला देखील माहिती झाली. आणि खरंच मुलांना अशा ऐतिहासिक वास्तूंमध्ये नेलं पाहिजे, त्यांना देखील माहिती होते.
रमाबाई.
तर अशा पद्धतीचं हे घर आहे मित्रांनो. तर संपूर्ण 3 मजले मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. त्यानंतर त्या काळात इथे टॉयलेट असावं, पण अजूनही जर तुम्ही इथं पर्यटन म्हणून आलात तर तुम्हाला इथे टॉयलेटची सुविधा आहे. ॲज अ इन्फॉर्मेशन सांगत आहे, पण हे रिकन्स्ट्रक्ट केलेलं टॉयलेट आहे, कारण पूर्वी थोडं वेगळं असेल. इथे बाथरूम वगैरे सुद्धा असेल. इथे बाथटबमध्ये इंग्लिश लोक आंघोळ करतात, शॉवरमध्ये नाही करत. तर इथे बाथटब असण्याची शक्यता आहे. वॉश बेसिन आहे, कोमोड टॉयलेट आहे. तर अशा पद्धतीचं इथे हे टॉयलेट आहे. तसेच मित्रांनो, बाबासाहेबांचे काम, सामाजिक न्यायासाठी त्यांनी जे योगदान दिले ते भारतातच नाही तर अगदी जगभर त्यांची प्रशंसा स्तुती केली जाते. त्यांचे लिखाण, त्यांचे सामाजिक कार्य, त्यांचे राजकीय कार्य, त्यांचं पत्रकारितेतील कार्य, या सगळ्या गोष्टी अनेकांना प्रेरणा देणाऱ्या आहेत मित्रांनो. सर्वांना इथून एक प्रेरणा मिळते, म्हणून अनेक विद्यार्थी इथे आदरांजली वाहण्यासाठी येतात आणि एक नवीन प्रेरणा आणि एक नवीन ऊर्जा घेऊन जातात.
The people of India have so many resolutions.
तसेच आम्हाला देखील इथे आल्यावर एक ऊर्जा मिळाल्याची, एक प्रेरणा मिळाल्याची अनुभूती झाली मित्रांनो. तर मित्रांनो, सर्व मजले आपण बघितले, पण तळमजल्यात आपल्याला जाता आलं नाही, कारण तिथे काहीतरी सिमेंटचं काम चालू आहे. हे बघा, दरवाजा बंद होत आहे, पण इथे ओपन बोर्ड आहे. याचा अर्थ असा नाही की कुणी दरवाजा उघडला नाही म्हणजे हे बंद आहे. तर हा बोर्ड बघत जा, त्याच्या खाली नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल केला की तुम्हाला हे ओपन करून दिलं जाईल. त्यानंतर वरचा मजला बघा, तो सगळ्यात अप्रतिम आहे. त्याच्यात भरपूर गोष्टी अशा बघण्यासारख्या वाटल्या मला. आणि हा जो खालचा ओपन लिहिलेला आहे ना, तिथला मजला एक छान आहे. तर नक्की भेट द्या ह्या म्युझियमला. खरंच खूप छान ऊर्जावान असल्याची अनुभूती येत आहे आता सध्या आम्ही यात जाऊन आल्यामुळे. तर फ्रेंड्स, चला आता मला कोण भेटले ते दाखवते.
बघा, मला इथे कोण भेटलंय, तर एक काका आणि काकू भेटलेत, त्यांची मुलगी इथे राहते, तर पुण्यातून आहेत. काका इथे रजिस्ट्रेशन करतायत. बघा काका.
Yes.
काका, तुमचं नाव काय?
मी ॲडव्होकेट संजय वाघमारे, पुण्यातून आलेलो आहे.
अरे वा.
हां.
तर तुम्ही ओळखत असाल किंवा पुण्यामध्ये कुठे भेटलात तर नक्की यांना आपल्या पेजबद्दल माहिती द्या, पेजवरून जर बघत बघत असाल तर. तर चला काका. फ्रेंड, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खास मी तुमच्या इच्छेखातर तुमच्या इच्छेला मान देऊन इथं आलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतसुद्धा शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच पेजला फॉलो करा. असेच नवनवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा. तर भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.